दुसरीकडे विधान परिषद निवडणुकीच्या आखाड्यात दोन हात करण्यापूर्वी पुण्यात सर्व पक्षाच्या शहराध्यक्षांनी एकमेकांना शुभेच्छा देत एकत्र फराळ केलाय. पुण्यातल्या प्रसिद्ध वाडेश्वर कट्ट्यावरती दिवाळीनिमित्त एकत्र फराळ आणि गप्पांचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे नेते गिरीश बापट, योगेश गोगावले तसंच राष्ट्रवादीचे अंकुश काकडे, वंदना चव्हाण, शिवसेनेचे विनायक निम्हण, मनसेचे हेमंत संभूस तसंच काँग्रेसचे रमेश बागवे आणि रिपाईचे महेंद्र कांबळे यांनी यात सहभाग घेतला. खेळीमेळीच्या वातावरणात विधान परिषद आणि आगामी महानगरपालिका निवडणुकाकरता काही पक्षांनी आपली रणनीती सांगितली तर काहींनी ती गुलदस्त्यात ठेवणंच पसंत केलं.
पुण्याची एक वेगळी ओळख म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे वाडेश्वर कट्टा. या ठिकाणी दिवाळीनंतर सगळे राजकीय पक्षाचे उमेदवार या ठिकाणी फराळासाठी येत असतात. जरी अनेकांच्या घरी फराळ झाला असलं तरी राजकीय पक्षांचा आता आज फराळाला सुरुवात झाली आणि या ठिकाणी सगळे राजकीय पक्ष एकत्र येऊन या वाडेश्वर कट्ट्यावर चर्चा करत असतात. चर्चा या ठिकाणी राजकीयच रंगत असते आणि आपल्याबरोबर सगळे या ठिकाणी अध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत या ठिकाणी. राष्ट्रवादीचे वंदनाताई चव्हाण या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. ताई, आज फराळच्या निमित्ताने तुम्ही या वाडेश्वर कट्ट्यावर आलेत, चर्चा रंगली आहे. विधान परिषदेचे फॉर्म आज शेवटचा दिवस आहे आणि महानगरपालिकेची निवडणूक देखील तोंडावर आलेत, काय सांगाल?
अ, पहिलं म्हणजे दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. अ, वाडेश्वर कट्टा हा गेल्या अनेक वर्षापासून एक असं व्यासपीठ आता झालेलं आहे की अ, काही जणांनी एकत्र यायचं आणि शहराच्या विकासासंदर्भात किंवा काही सामाजिक प्रश्न असेल ह्या शहराचा किंवा इतर सुद्धा, त्याचं डिस्कशन करून आपण सगळे मिळून एकत्रित काय करू शकतो का, हा निश्चितपणे अ, त्याचा उद्देश आहे. आम्ही सगळेजण आमच्या आमच्या पक्षातून एकमेकांच्या विरोधात लढणार आहोतच, पण अ, पुण्याचं हे वैशिष्ट्य आहे की अ, सर्वजण एकत्र येत असतात आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात इतर वेळेला नांदत असतात.
बीजेपीचे आपले पालकमंत्री आपल्या बरोबर आहेत. सर, या ठिकाणी तुम्ही देखील आलात, फराळ झाला तुमचा, चर्चा काय झाली नेमकी?
चर्चा गप्पा टप्पा असतात आणि चर्चा काय, राजकीय लोक जमले की राजकीय चर्चा असते, दुसरी कुठली, आम्हाला दुसरा विषयच नसतो कुठला, त्यामुळे आम्ही सगळ्याच विषयावर चर्चा करत असतो.
सर, पालिकेचे पुणे महानगरपालिकेचे निवडणूक जवळ आलेत, बीजेपी आणि शिवसेना मिळून या ठिकाणी लढणार आहेत, सीटसाठी एकमेकांकडे ओढाताण सुरू आहे, काय सांगाल?
बघा ना, आपण पुढच्या काळात काही सांगण्यापेक्षा बघणं चांगलं असतं, ते दिसेल तुम्हाला काय आहे ते.
तयारी आहे
सगळ्यांचीच तयारी असते, आमची तर जय्यत तयारी आहे.
सर. काँग्रेस देखील या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, काँग्रेसची यंदा राष्ट्रवादीवर जाण्याची तयारी आहे का एकटं महानगरपालिका सोबत लढणार?
आम्ही तर आता काँग्रेसचे उमेदवार जाहीर केलेले आहेत संजय जगताप म्हणून, आणि महानगरपालिकेमध्ये सर्व कार्यकर्ते, नगरसेवक यांचा विचार घेऊन आम्ही पुढची पावलं उचलणार आहोत. शेवटी इलेक्शन ही कार्यकर्त्याच्या ताकदीवरती लढवायची असते आणि मग त्यांचा सेन्स घेऊन आम्ही आमची पुढची दिशा ठरवणार आहोत.
शिवसेनेचे विनायक निम्हण या ठिकाणी आहेत आपल्या बरोबर. सर, काय सांगाल, बीजेपी बरोबर तुम्ही यंदा हातमिळवणी केली, पहिले तुम्हीच सांगितलं होतं की आम्ही एकटं लढणार, पण आता परत एकदा युतीमध्ये तुम्ही लढता.
शिवसेना ही विधान परिषद निवडणूक स्वबळावर लढवणार आहे.
पुणे महानगरपालिका
पुणे महानगरपालिका सुद्धा
वर मुंबईला ठाकरे
नाही अ, शेवटी वरिष्ठ निर्णय घेणार असतील, परंतु आमची स्वबळावर लढण्याची तयारी आहे.
मनसेचे आपले बरोबर आहेत. सर, काय सांगाल, मनसे देखील पुणे महानगरपालिकेची आता निवडणूक जवळ आली आहे, आज विधान परिषदेचा शेवटचा दिवस आहे, अजून तुमच्या उमेदवारांनी फॉर्म भरणे आज भरायचं आहे त्यांना, आणि पालिकेची निवडणुकाबद्दल काय चर्चा झाली?
विधान परिषदेला राजसाहेबांच्या निर्णयानुसार आम्ही बाबू आगसकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि तो फॉर्म आम्ही आज भरत आहोत. त्याचप्रमाणे येणारी महानगरपालिकेची निवडणूक देखील आम्ही तितक्याच ताकदीने आणि तितक्याच सक्षमपणे आम्ही लढत आहोत आणि प्रस्थापितांना कसा छेद द्यायचा आणि तो छेद देऊन मनसेचं अस्तित्व कसं दाखवून द्यायचं हे आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये दाखवून देऊ.
जे हे वाडेश्वर कट्ट्याच्या निमित्ताने सगळे एकत्र येतात ते अंकुश काकडे सर या ठिकाणी आपल्या बरोबर ऑर्गनाईज करत असतात दरवर्षी. गेल्या तीन वर्षापासून तुम्ही सगळे राजकीय पक्षांच्या उमेदवारांना या ठिकाणी एकत्र आणतात, काय म्हणजे उद्देश काय याच्या मागचा?
नाही, याच्यामध्ये एकच आहे की पुण्याचं सांस्कृतिकपण हे टिकलं पाहिजे, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आम्ही फक्त राजकीय लोकांना या ठिकाणी बोलवतो असं नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे सगळ्यांना आम्ही या ठिकाणी बोलवतो. राजकीय मंडळी आल्यानंतर राजकीय चर्चा ही निश्चित होणार, पण पुण्यातलं एक खेळीमेळीचं वातावरण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल असा मला विश्वास आहे.